नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. बोरविहीर ते नरडाणा या पन्नास किलोमीटर रेल्वे मार्गाच्या भूसंपादनात शेतकऱ्यांना अन्यायकारक व कमी मोबदला मिळाल्याचा आरोप करत धुळे आणि शिंदखेडा तालुक्यातील सुमारे पन्नास गावातील भूसंपादित शेतकऱ्यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. शासनाने निवडणुकांपूर्वी योग्य न्याय द्यावा, अन्यथा मतदानाचा अधिकार बजावणार नाही, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
मी बोरवीर ते नरडाणा भूसंपादित शेतकरी. आमच्या बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्ग पन्नास किलोमीटरचा रेल्वे मार्गामध्ये जमीन भूसंपादित झालेली आहे. तेवीस नऊ दोन हजार तेवीसपासून आमचा भूसंपादनाचा निवाडा जाहीर झाला. त्या दिवसापासून आम्ही सर्व शेतकरी त्या निवाड्यामध्ये ज्या चुक्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या व चुक्यांमुळे आम्ही संग म्हणजे त्या वेळोवेळी शासनाला व राज्य सरकारला निवेदन देऊन आमच्या निवाड्यावरच्या चुका त्रुट्या या दुरुस्ती करून आम्हाला न्याय द्या. आम्ही न्याय देत मागत असताना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचं लोकसभाचे इलेक्शन झालं, दोन हजार पंचवीस सव्वीसचं विधानसभेचं इलेक्शन झालं, त्याच्यानंतर आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन होत आहे, तरी आम्हाला न्याय मिळत नसेल. आम्ही मुंबईपर्यंत पोहोचलो, महसूल मंत्र्यापर्यंत पोहोचलो. महसूल मंत्री साहेबांनी व पालकमंत्री साहेबांनी मिटिंग लावून कलेक्टर साहेबांना व प्रांत साहेबांना वेळोवेळी सूचना देऊनसुद्धा आम्हाला जर कधी आमच्या भूसंपादित गेलेल्या जमिनीचा मोबदला वेळेवर चांगल्या प्रकारे मिळत नसेल तर आम्ही होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनावर बहिष्कार टाकून आम्ही मतदानापासून वंचित राहणार. याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारची राहील. कारण आम्ही आ जर निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे जर आमच्याकडे आमची दखल घेत नसेल तर आम्ही मतदान करायचं कसं? मतदान करून आमचा उपयोग काय? लोकांना लोकप्रतिनिधींना निवडून आमच्या सर्वसामान्य लोकांना जर न्याय मिळत नसेल तर आम्ही मतदान करून त्यांना निवडून देऊन आम्ही फार मोठी चुकी करतो, असं आम्हाला शेतकऱ्यांना निर्देश निदर्शनामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही मतदानापासून वंचित राहणार आहोत. आम्ही मतदान करणार नाही आहोत. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही मतदान करणार नाहीत. हे सर्व शेतकरी बंधू करून आम्ही मी अनिल विश्राम पाटील आपणास राज्य सरकारला व प्रशासनाला कळू इच्छितो, सांगू इच्छितो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.